कोल्हापुरात अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांसाठी शासनाची मदत वेगानं पोहोचवण्याचे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले आहेत. जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूरग्रस्तबाधित नागरिक शासकीय मदतीपासून वंचित राहू नये. राजर्षी शाहू सभागृहात आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अधिकाऱ्यांना तातडीनं आणि प्रभावी अंमलबजावणीचे आदेश दिलेत. जून ते सप्टेंबर या काळात राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं विशेष रिलीफ पॅकेज जाहीर केलं आहे. या पॅकेजमधील मदत जिल्ह्यातील प्रत्येक बाधितापर्यंत पोहोचावी यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्पष्ट निर्देश दिलेत. राजर्षी शाहू सभागृहात आयोजित बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी दुष्काळ सदृश परिस्थितीत देण्यात येणाऱ्या विविध सवलती आणि मदत योजनांचा आढावा घेतला. शासनानं कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, शिरोळ आणि पन्हाळा तालुके अंशतः बाधित, तर करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा आणि चंदगड तालुके पूर्णतः बाधित असल्याचं जाहीर केलं आहे. या भागातील नागरिकांना शासनानं अनेक महत्त्वाच्या सवलती दिल्या असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यात जमीन महसूल सूट, सरकारी कर्जाचं पुनर्गठन, शेती कर्जाच्या वसुलीला एका वर्षाची स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी तसंच इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्कात सूट अशा विविध सवलतींचा समावेश आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे संबंधित तालुक्यांचा आढावा घेतला आणि जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या की या सवलतीचा लाभ मिळवण्यात कोणताही शेतकरी किंवा नागरिक मागे राहता कामा नये. या बैठकीसाठी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, सर्वसाधारण तहसीलदार स्वप्नील पवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ तसंच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. शासकीय मदतीचा लाभ प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासन आता सक्रिय झालं आहे.